जो काही कॉमन प्रॉब्लेम ज्याला म्हणता येईल तो आहे ॲनिमिया, रक्तक्षय. ओके, तर साधारणपणे हिमोग्लोबिनची लेवल किती असायला पाहिजे? साधारणपणे म्हणजे नॉर्मल हिमोग्लोबिनची लेवल किती असायला पाहिजे? 10, 11, 12 अशी तीन उत्तरं आलेली आहेत माझ्याकडे. तर जो नॉर्मलसाठीचा कट ऑफ आहे तो 12 आहे. आणि मी अगदी माझ्या स्वतःच्या घरात पण हे ऐकलेलं आहे, चांगलं आहे माझं हिमोग्लोबिन, 10.5 आहे, मला काही करण्याची गरज नाही आहे. तर हा सगळ्यात मोठा गैरसमज आहे. तर आपलं हिमोग्लोबिन हे कमीत कमी 12 असायला हवं. आता तुम्ही सगळेजण इथे होम मिनिस्टर खेळणार आहात, हो की नाही? म्हणजे तुम्ही इनडायरेक्टली होम मिनिस्टर आहात. घरातल्या स्वयंपाकघराची जबाबदारी ही 99% वेळेला होम मिनिस्टरवर असते. त्यामुळे आपण काय स्वयंपाक करतो आहोत, आपण काय काय वापरतो आहोत, यामध्ये किती पोषक द्रव्य जात आहेत हे समजावून घेणं, ही देखील, हे समजावून घेऊन स्वयंपाक करणं, हे समजावून घेऊन आपल्या मुलांना तसं सजेस्ट करणं, ही होम मिनिस्टरची सगळ्यात मोठी जबाबदारी आहे. आपण तेल किती वापरतोय, आपण साखर किती वापरतोय, आपण हट्टाने आपल्या मुलांसाठी, मुलांच्या हट्टापायी दुसरी भाजी करतोय का? मग त्याला हे चालतच नाही, मग त्याला हे आवडतच नाही, मग तो हे खातच नाही किंवा ती हे खातच नाही, असं म्हणून आपण त्याच्या वाईट सवयींना प्रोत्साहन देतोय का इनडायरेक्टली? कारण आता आई जरी म्हटली समजा, आणि हे घरातल्या सगळ्यांसाठी आहे बरं का, आज्या पण दिसत आहेत मला इथे, आज्यांसाठी पण आहे की आता कर ना त्याच्यासाठी दुसरी भाजी, काय जातं त्याला? त्या मुलांना नाही ना सवय लागत मग. तर आपल्या मुलांनी सगळं खावं ही आपल्या घरातल्या सगळ्यांची जबाबदारी आहे. आपल्या आहारामध्ये योग्य प्रमाणामध्ये फॅट्स जात आहेत का, जे की साधारणपणे 90% आपल्या घरांमध्ये, आपल्या म्हणते बरं का मी, तुमच्या पण नाही म्हणत, आपल्या घरांमध्ये साधारणपणे 90% वेळेला तेलाचा वापर हा अतिवापर या कॅटेगरीमध्ये मोडणारा असतो. चहा आपण सगळेजण अनेक कप रिचवतो, मोस्ट ऑफ the time तो उपाशी पोटी घेतला जातो. तर या सगळ्या ज्या हानिकारक सवयी आहेत आहारामधल्या, त्यांच्याविषयी आपण जागरूक राहिलो तर मग आपलं घर निरोगी राहायला मदत होईल. आता ना खूप वेळेला असं दिसतं की गरोदरपणातली जी काही कॉम्प्लिकेशन्स असतात त्याचं मूळ हे बहुतांश वेळेला त्या स्त्रीच्या वयामध्ये तरी असतं. एकतर खूप लवकर प्रेग्नन्सी राहते, नाही तर आजकाल उलटं दिसतं, खूप उशिरा प्रेग्नन्सी राहते. आणि खूप वेळेला तिचा जो बेसिक तिचं जे हेल्थ स्टेटस आहे, म्हणजे पुन्हा की ॲनिमिया हे सगळ्यात मोठं कारण आहे गरोदरपणातल्या, गर्भारपणातल्या कॉम्प्लिकेशन्सचं. सो ह्या सगळ्याचं मूळ हे आपल्या स्वयंपाकघरात आहे. आणि आपण स्वतःची किती काळजी घेतो, आपण स्वतःच्या तब्येतीकडे चाललंय माझं चाललंय ठीक आहे, जेव्हा त्रास होईल तेव्हा मी तपासण्या करेल, हा ॲटिट्यूड नाही चालत. आपल्याला दरवर्षी काही बेसिक तपासण्या आपल्या करून घ्यायलाच लागतात, जेणेकरून आपल्याला कळतं की हो बाबा मी किती पाण्यात आहे ना.
आणि जर मुलं अशी जागरूक आई पाहत असतील तर ते देखील स्वतःच्या तब्येतीच्या बाबतीत तितक्या जागरूकपणे विचार करतील. खूप वेळेला असं होतं ना, माझ्यासमोर कोणीतरी पेशंट असतात आणि आई कौतुकाने सांगते, हं, ती खूप नाजूक आहे. आता काय होतं की आम्ही जर एखाद्या पेशंटच्या तब्येतीविषयी सांगायचं झालं ना, तर असं ICU असलेल्या पेशंटच्या तब्येतीविषयी तर म्हणतो त्याची तब्येत जरा नाजूक आहे. म्हणजे काय? तब्येत खराब आहे त्याची. नाजूक असणं हे कौतुकाने मिरवण्याची गोष्ट नाही ना. खूप वेळेला नवरे कंप्लेंट करतात, मॅडम तिला सांगा ती खूप उपवास करते. तर 40शी 50शीच्या बाईला मी 2 मिनिटात सांगू की तू उपवास करू नकोस, ते तुझ्या तब्येतीसाठी चांगलं नाही. हे आपलं आपल्यालाच भान असायला पाहिजे की आपण काय खातो आहे, खाण्यापिण्याच्या आपण वेळा पाळतोय का, आपल्या आहारामध्ये सगळ्या गोष्टी जाता आहेत का. खूप वेळेला असं होतं ना की नाश्ता केलाच जात नाही ना, ती डायरेक्ट 12 वाजता जेवते, ते तिचं रुटीनच आहे, नाही ना चालत असं. मग त्याची तब्येतीचे त्या काकूंनी सांगितलं आता मला थायरॉईड आहे, मला असं होतं आहे, मला तसं होतं आहे. याचं ओरिजिन आपण काय खातोय पितोय या गोष्टीमध्येच असतं. तर आता बेसिक जनरल हेल्थविषयी माझं बोलून झालेलं आहे की तुम्हाला सगळ्यांना आपण आपली रुटीनची कामं असतात, आपण 2 किलोमीटर 3 किलोमीटर न दमता न धाप लागता चालू शकतोय का, आपलं हिमोग्लोबिन व्यवस्थित आहे का, आपली चिडचिड तर नाही होते ना अननेसेसरीली जास्त, या सगळ्या गोष्टींचं जर आपल्याला भान असेल तर मग आपण आपली जनरल हेल्थ व्यवस्थित ठेवू शकू. आता मी माझ्या मूळ मुद्द्याकडे येते. माझा जो विषय आहे रिप्रोडक्टिव्ह हेल्थ. आता रिप्रोडक्टिव्ह हेल्थ म्हणजे प्रजनन क्षमता असण्याच्या वयात असणाऱ्या स्त्रियांविषयी मी बेसिकली बोलणार आहे. मग त्यामध्ये अगदी टीनेजर मुलीपासून ते पाळी जाईपर्यंतच्या मुली येतात आणि काही अंशी थोडा वेळ मी पाळी गेलेल्या स्त्रियांनी काय काळजी घ्यायची याच्यावर पण बोलणार आहे. तर आता स्त्रीरोग तज्ज्ञ असल्यामुळे माझा वेगवेगळ्या वयोगटाच्या स्त्रियांशी अगदी रोज संबंध येतो, है ना. म्हणजे अरे वा मुलगी झाली, अरे रे मुलगी झाली, इथपासून ते अगदी एखादी म्हातारी वैतागलेली बाई की हे बायकांच्या जातीला शेवटपर्यंत हेच ठेवलेलं आहे, इथपर्यंत अगदी वेगवेगळ्या वयोगटाच्या स्त्रिया आम्ही बघतो. तर अगदी रिप्रोडक्टिव्ह एजच्या सुरुवातीपासून जर सुरू करायचं असेल तर साधारणपणे भारतीय समाजामध्ये मासिक पाळी येण्याचं सुरू होण्याचं वय काय? हां, म्हणजे आता जे काही ऐकायला मला येतं आहे असं की 10 आणि मॅक्झिमम 14 असं सांगितलेलं आहे. ते वय जे होतं ते आधी 12 ते 13च्या दरम्यान होतं, ते आता थोडंसं अलीकडे आलेलं आहे, 11 ते 12च्या दरम्यान ते येऊन ठेपलेलं आहे.
याच्यामध्ये रेंज आहे 11 ते 16 असं आपण म्हणू शकतो, पण बहुतांश वेळेला असं दिसतं आहे की पाळी ही साधारण 11 ते 12च्या वयामध्ये येते आहे भारतीय मुलींना. हे वय पहिल्यापेक्षा थोडंसं अलीकडे आलेलं आहे. आता खूप प्रश्न असतात मनामध्ये की पाळी महिन्याला आली म्हणजेच ती नॉर्मल. मग पाळी नॉर्मल हे जी काही डेफिनेशन आहे पुस्तकामध्ये जी काही लिहिलेली आहे, तर पाळी किती दिवसांची असते? तर ते 28 दिवसांचं सायकल असतं. 28 दिवसांनी पाळी यायला पाहिजे. मग ती 29व्या दिवशी आली तर अबनॉर्मल का, किंवा ती 25व्या दिवशी आली तर अबनॉर्मल का? तर तसं नाही आहे. म्हणजे तुम्हाला जर साधारणपणे 3 महिन्यांमधनं 2 वेळेला पाळी येत असेल तर ती देखील नॉर्मल या कॅटेगरीमध्येच मोडते. आणि जर साधारणपणे 3 महिन्यांमध्ये 3पेक्षा जास्त वेळेला येत असेल तर मग तिच्यासाठी आपल्याला काहीतरी इलाज करावा लागतो. म्हणजे रफली जर तुम्ही समजावून घ्यायचं झालं तर 28 ते 35 ते 40 हे जे काही ड्युरेशन आहे, म्हणजे साधारण सव्वा महिना असं तुम्ही गृहीत धरा सोयीसाठी, हे नॉर्मल या कॅटेगरीमध्ये मोडणारं आहे. आता याच्यामध्ये पुन्हा अनेक प्रश्न येतात की मग का तिला कमी जातं, मला जास्त जातं, मला काळं जातं, मला लाल जातं. तर फ्लो किती असावा मासिक पाळीमध्ये, तो कसा असावा, तो प्रत्येक व्यक्तिगणिक बदलतो. होतं काय ना की आई कम्पेअर करते मुली स्वतःशी मुलीला, मग मला असं म्हणजे माझं नॉर्मल आणि मग तिला असं म्हणजे मग तिला काहीतरी प्रॉब्लेम आहे. तर हे जे काय आहे हे व्यक्ती परत्वे बदलणारी गोष्ट आहे मासिक पाळीमध्ये होणारा स्त्राव. तर तो साधारणपणे 3 ते 4 दिवसांमध्ये तुम्ही 1 ते 2 पॅड जरी सोक करत असाल तरी तो नॉर्मल या कॅटेगरीमध्येच मोडला जाईल. आणि तुम्ही जर साधारणपणे 12-13 पॅड जरी 4 दिवसांमध्ये म्हणून सोक करत असाल तरी तो नॉर्मल या कॅटेगरीमध्येच मोडला जाईल. क्लॉट्स पास होत असतील आपल्याला, क्लॉट्स म्हणजे रक्ताच्या गाठी जर पास होत असतील, त्या साधारण सुपारीच्या आकारापेक्षा अजून मोठ्या असतील तर मात्र मग आपल्याला असं म्हणता येईल की आपल्याला हेवी फ्लो आहे आणि आपल्याला डॉक्टरांना दाखवण्याची गरज आहे. पाळीमध्ये खूप पोट दुखतं अशी एक साधारण कंप्लेंट असते. पाळीमध्ये पाळी सुरू होताना सुरुवातीचा एखादा दिवस पोट दुखणं अपेक्षित आहे. क्रॅम्प्स प्रत्येकाच्या पोटात येतात. काही लोक असे असतात ज्यांना नाही येत क्रॅम्प्स, ज्यांना नाही दुखत पोटामध्ये, पण साधारणपणे पाळीमध्ये पोटामध्ये मुरडा आल्यासारखे क्रॅम्प्स येणं हे नॉर्मल आहे. हां, इतके क्रॅम्प्स येतात की मला त्याच्यामुळे उलट्या होतात, घाम येतो, चक्कर येते, मला जुलाब व्हायला लागतात, असं असेल तर मग तो काहीतरी आजार असू शकतो गर्भपिशवीशी संबंधित किंवा अंडकोशांशी संबंधित, आणि मग अशा वेळी आपल्याला डॉक्टरांना दाखवणं गरजेचं असतं. पण साधारणपणे पोटात दुखतंय, शेकलं की बरं वाटतं, पडलं की बरं वाटतं, ठीक आहे, हे मासिक पाळीचा नॉर्मल व्हेरियंट असं आपल्याला म्हणता येईल.
आता हे ओपन ग्राउंड आहे, मला काही गोष्टी आणखी बोलायच्या होत्या, परंतु जागेच्या मर्यादेमुळे मला खूप सगळं नाही बोलता येणार. पण जे कॉमन गैरसमज आहेत पाळीच्या बाबतीतले, की आंघोळ कधी करावी, करावी की नाही करावी मासिक पाळीमध्ये, अजूनही आहेत बरं का, म्हणजे तुम्हाला आहेत असं म्हणणं नाही, परंतु अजूनही हे प्रश्न आहेत की मासिक पाळीमध्ये आंघोळ करावी का, की डायरेक्ट चौथ्याच दिवशी करावी, केस कितव्या दिवशी धुवावेत. सायंटिफिकली याला काहीही बेस नाही आहे. तुम्हाला जेव्हा केस धुवायचे तेव्हा तुम्ही धुवू शकता, तुम्हाला जेव्हा आंघोळ करायची तेव्हा तुम्ही करू शकता. आयडियली तुम्ही रोज आंघोळ करायला पाहिजे पाळीमध्ये सुद्धा. दुसरं एक कॉमनली, आता मी स्त्रीरोग तज्ज्ञ आहे, जी लोक माझ्याकडे ना गर्भधारणेच्या ट्रीटमेंटसाठी येतात त्यांच्या बाबतीत मला एक खूप धक्कादायक समज दिसून आला गेल्या काही दिवसांमध्येच. त्यांनी असं मला सांगितलं की ओव्ह्युलेशन झाल्यानंतर, म्हणजे अंड तयार झाल्यानंतर केसांवरून पाणी घ्यायचं नाही, असा काही समज असतो, हे माहिती आहे का कोणाला? नाही माहिती तर आनंदाची गोष्ट आहे, असं काहीही पाळू नका. केसांचा आणि प्रेग्नन्सी राहण्याचा किंवा न राहण्याचा किंवा पाळीचा काहीही संबंध नाही. त्यामुळे आंघोळ ही रोज करायची आहे, केस तुम्हाला हवे तेव्हा तुम्ही धुवू शकता, त्याचा आणि मासिक पाळीच्या तारखेचा काहीही संबंध नाही. मासिक पाळीमध्ये वापरण्याचे वेगवेगळे पर्याय उपलब्ध आहेत आणि ते सगळे इक्वली चांगले आहेत. जो आपल्याला सूट होतो तो पर्याय आपण अगदी सेफली वापरू शकतो. सॅनिटरी पॅड्सपासनं, मेन्स्ट्रुअल कप्सपासनं, टॅम्पून्सपासनं, पिरियड पॅन्टीज पण आता अवेलेबल आहेत. तर या सगळ्यांपैकी जे आपल्याला सूट होईल, जे आपल्याला आवडेल ते आपण वापरू शकतो. आता काय होतं, खूप वेळेला जेव्हा आमच्याकडे लोक येतात ते साधारणपणे काय म्हणतात, माझा प्रॉब्लेम नाही आला. तो प्रॉब्लेम कसा आहे, ती पाळी आहे ना, त्याच्याभोवती जग फिरतंय ना. तर आणि काय होतं मग, त्याला एकदा प्रॉब्लेम असा आपण लेबल केलं ना की त्या प्रॉब्लेमच्या प्रॉब्लेमकडे मग तितक्या सेन्सिटिव्हली बघितलंच जात नाही. सो मला असं वाटतं की पहिली सुरुवात आपण इथूनच करावी. आपण आपल्या शरीराच्या एका गोष्टीला प्रॉब्लेम म्हणणं सोडून द्यावं. ती आपली मासिक पाळी आहे, त्याच्यामुळे जग चाललंय. हे जे सगळं कौतुक जगन्माता वगैरे जे चाललेलं आहे ते त्याच्याभोवती फिरतं आहे. सो मासिक पाळी ही मासिक पाळी आहे, तो प्रॉब्लेम अजिबात नाही आहे. आता दोन विषय जे मला महत्त्वाचे बोलायचे होते, जे आजकाल दिसतात. ह्या ताई आत्ता म्हणाल्या की कॉमन प्रॉब्लेम काय आहे, तर त्या म्हणाल्या PCOD आहे. PCOD म्हणजे पॉलिसिस्टिक ओव्हरीज. पण त्याच्याही आधी जो डॉक्टर म्हणून मला बदल दिसला गेल्या काही वर्षांमध्ये, 10 वर्षांमध्ये असं मी म्हणेन, तो असा की मासिक पाळीचं वय अलीकडे येता येता ते खूपच अलीकडे आलं. आणि मग अशा वेळी काय होतं की अगदी तिसरीतल्या मुलीला पाळी सुरू झाली आहे, चौथीतल्या मुलीला पाळी सुरू झाली आहे, आणि आईच्या लक्षात आलं जेव्हा पाळी सुरू झाली तेव्हा मग उपयोग नाही, मग गाडी निघून गेलेली असते. तर आयांनी आपल्या मुलींकडे त्या दृष्टीने बघणं, म्हणजे वेळेच्या आधी येणारी पाळी ही वेळेत जर आपल्या लक्षात आलं की हां आपल्या मुलीच्या शरीरात बदल होत आहेत, तर ती पुढे देखील ढकलता येते बरं का.
म्हणजे काही औषधोपचार असे असतात ज्यांच्या मदतीने आपण वेळेच्या आधी येणारी पाळी ही पुढे ढकलू शकतो. तर त्याच्यासाठी आई जागरूक असणं खूप आवश्यक आहे, कारण शेवटी आंघोळ आईला मुलीला घालणं, मुलीचे कपडे बदलणं ह्या गोष्टी बहुतांश वेळेला मुलीची आईच करत असते. मग आपण काय बदलांकडे मुलीच्या लक्ष द्यायला पाहिजे? तर तिला थोडीशी ब्रेस्ट डेव्हलपमेंट व्हायला सुरुवात झाली आहे का? मग ती ब्रेस्ट डेव्हलपमेंट, स्तनांच्या ठिकाणी छोटे छोटे बड्स यायला सुरुवात झाली आहे का? मग ही सुरुवात झाल्यानंतर साधारणपणे 1.5 ते 2 वर्षांनी मासिक पाळी येते. ओके, सो ही डेव्हलपमेंट जर तुम्हाला दुसरीच्या मुलीमध्ये दिसत असेल तर डेफिनेटली तुम्हाला डॉक्टरकडे जायला पाहिजे. तिसरीतल्या मुलीला दिसत असेल तरी देखील डॉक्टरकडे जायला पाहिजे. कारण मी 1.5-2 वर्ष म्हटलं म्हणजे 1.5-2 वर्षांनी सुरू होईल असं नाही, त्याची रेंज आहे. काही लोकांना ब्रेस्ट डेव्हलपमेंट झाल्यानंतर 6 महिन्यांनी पण पाळी येते, काही लोकांना 2-3 वर्षांनी पण येते. सो थोडंसं जागरूकपणे अशा वेळी आपल्याला आपल्या मुलीला डॉक्टरकडे घेऊन जाणं गरजेचं आहे. हां, चौथी पाचवीत दिसायला लागल्यावर ते नॉर्मलच आहे, कारण त्याच्यानंतर जसं मी म्हटलं की 11व्या 12व्या वर्षी 13व्या वर्षी पाळी येणारच आहे. पण दुसरी तिसरीतल्या मुलीला जर आपल्याला ब्रेस्ट डेव्हलपमेंट दिसत असेल तर त्याविषयी आपण लवकरात लवकर डॉक्टरांचा सल्ला घेणं गरजेचं आहे, कारण हे फक्त पाळी येण्यापुरतं मर्यादित नाही आहे. त्याच्यानंतर आपल्या मुलीची उंची तितक्या प्रमाणात वाढणार नाही आहे. तिला भविष्यामध्ये डायबिटीजसारखा, हृदयरोगासारखा आजार होण्याची शक्यता खूप जास्त आहे जर तिला वेळेच्या आधी पाळी आली तर. आता याच्या उलटं PCOD. PCOD म्हणजे काय असतं? जन्मजात अंडकोशांचा आकार जो असतो तो थोडासा मोठा असतो आणि अंडकोश हे हॉर्मोन प्रोडक्शनचं काम करतात. सो ज्यांना PCOD म्हणजे ज्यांचे अंडकोश मोठे आहेत, जे की जन्मजात आहेत, उंची आली, वर्ण आला, तसं ते PCOD आलं, तर ज्यांच्या अंडकोशांचा आकार मोठा आहे त्यांच्या शरीरामध्ये हॉर्मोन प्रोडक्शन हे जास्त प्रमाणात होणार आहे, जे की नॉर्मल सायकलमध्ये होतं त्याच्यापेक्षा ते जास्त प्रमाणात होणार आहे आणि त्याच्यामुळे त्यांची मासिक पाळी अनियमित असणार आहे. बरं, आता हे एवढ्यापुरतं मर्यादित आहे का? हे नक्की एवढ्यापुरतं मर्यादित नाही. फक्त मासिक पाळी अनियमित असण्यापुरतं हे मर्यादित नाही. मासिक पाळी अनियमित आधी होते, त्यानंतर मग शरीरामध्ये वेगवेगळे बदल दिसायला लागतात, जसं की चेहऱ्यावर केस येतात जास्तीची, लव येते चेहऱ्यावर, पिंपल्स येतात, डोक्यावरच्या केसांचं थिनिंग होतं. आणखी याच्या पुढची स्टेप म्हणजे मग प्रेग्नन्सी राहायला उशीर होतो, कधी कधी डायबिटीजसारखे आजार खूप लवकर जडतात. तर ह्या सगळ्यांचं मूळ जे आहे ते पॉलिसिस्टिक ओव्हरीमध्ये. आता मी बोलताना असं म्हणाले की हे जन्मजात असतं, म्हणजे मग आपला काही उपाय नाही का त्याच्यावर? तर नक्की आहे. पॉलिसिस्टिक ओव्हरी ह्या पहिल्यांदा जेव्हा कळल्या की बाबा हा अशा अशा प्रकारचा आजार आहे, तेव्हा त्याच्यावर अनेक प्रकारे उपाय शोधण्याचा प्रयत्न केला गेला. की पॉलिसिस्टिक ओव्हरी म्हणजे काय आहे की अंडकोशांचा आकार मोठा आहे, मग त्याला छोटं करून बघू असा प्रयत्न झाला, तो काम नाही केला. मग ते जे फॉलिकल्स आहेत जे हॉर्मोन तयार करतात त्यांना फोडून बघू असं झालं, त्यांनीही काम नाही केले. आता 60-70 वर्षांच्या संशोधनावरून जग या निष्कर्षावर आलेलं आहे की पॉलिसिस्टिक ओव्हरी, मासिक पाळीतली अनियमितता या गोष्टीला जे उत्तर आहे ते फक्त आणि फक्त तुमचा आहार आणि विहार.
या दोनच गोष्टींनी मिळणार आहे, म्हणजे आपण काय खातो आहे आणि आपण ते कसं जिरवतोय, आपण किती व्यायाम करतो आहे. मला खूप जण येऊन सांगतात, मला PCOD होता आणि तो आता क्युअर झाला. असं नाही होणार. PCOD मिळाला जन्माबरोबर, तो जाणार आपल्याबरोबर. ओके, PCOD म्हणण्यापेक्षा पॉलिसिस्टिक ओव्हरीज आपल्याला आपल्या जन्माबरोबर मिळाल्या आणि ते आपल्यासोबत असणार आहेत, तो काही जाणार नाही आहे त्रास. हां, मला पहिल्यांदा PCODमुळे त्रास व्हायचा, आता तो होत नाही आहे असं आपण म्हणू शकतो. आणि आता तो होत नाही आहे, का होत नाही आहे? डॉक्टरांच्या इलाजामुळे होत नाही आहे असं नसतं. आपण आपल्या लाईफस्टाईलमध्ये जे जे मॉडिफिकेशन्स करतो, होतं काय ना की मुलीची पाळी व्यवस्थित असते 8वी 9वीपर्यंत, मग त्याच्यानंतर तिचा अभ्यास वाढतो, मग ती घरातून बाहेरच निघेन अशी होते, मग तिचं वजन हळूहळू वाढायला लागतं आणि मग पॉलिसिस्टिक ओव्हरीचा जो आजार असतो तो डोकं वर काढतो. तर लाईफस्टाईल मॉडिफिकेशन्स म्हणजे आपण काय खातो आहे, आपण किती व्यायाम करतो आहे, हे पॉलिसिस्टिक ओव्हरीला असणारं उत्तर आहे जगभरामध्ये. याला कुठल्याही प्रकारच्या औषधोपचारांनी झाली मदत तर ती पूरक स्वरूपात होईल, पण तो इलाज नसणार आहे. ओके, आता डॉक्टरांची मदत कधी कधी लागते आपल्याला, म्हणजे पाळीमधल्या अनियमिततेमध्ये. तर दोन पाळी म्हणजे दोन तारखा आहेत माझ्या आणि त्याच्यामध्ये मला मध्ये मध्ये स्पॉटिंग होतं आहे, spotting in the sense blood जातं आहे मध्ये मध्ये, तर आपल्याला दाखवायला लागतं गायनेकोलॉजिस्टला. किंवा इंटरकोर्स, संबंध झाल्यानंतर जेव्हा ब्लिडिंग होतं तेव्हा देखील, दरवेळी संबंध झाल्यानंतर ब्लिडिंग होतं, मग असं असेल तर आपल्याला डॉक्टरांना दाखवायला लागतं की कुठला आजार तर नाही आहे गर्भपिशवीला किंवा गर्भपिशवीच्या मुखाला. येलोइश कलरचा डिस्चार्ज होतो आहे, वास येतो आहे, पोटात दुखतं आहे, हे सगळे देखील इन्फेक्शनची लक्षणं आहेत. आता आजार झाल्यावर इलाज करणे आणि आजार टाळणे या दोन पद्धती आहेत. तर आजार टाळण्यासाठी आपण काय काय करू शकतो? गर्भनिरोधकांचा वापर म्हणजे कॉन्डोम्ससारख्या गोष्टींचा वापर हा खूपसे सेक्शुअली ट्रान्समिटेड आजार टाळण्यासाठी आपल्याला मदत करतो. म्हणजे गर्भनिरोधन तर होतच त्यांनी, पण तुमचं ऑपरेशन जरी झालेलं असेल तरी खूप सगळे आजार जे सेक्शुअली ट्रान्समिट होतात ते टाळण्यासाठी आपल्याला कॉन्डोमसारख्या गोष्टींची मदत होऊ शकते. रुटीन गायनॅक चेकअप, वर्षातनं एकदा तरी गायनॅकोलॉजिस्टला भेटणं हे गरजेचं आहे, भलेही काही त्रास नसावा. त्यानंतर रुटीन तपासण्यांमध्ये पांढऱ्या पाण्याची जी तपासणी आहे, त्याला LBC असं म्हणतात, ती 3 वर्षातनं एकदा तरी व्हायला हवी. सोनोग्राफी ही रेग्युलरली व्हायला हवी, रेग्युलरली म्हणजे वर्षभरातनं एकदा. HPV vaccine नावाचं एक वॅक्सिन आहे, याच्याविषयी कोणाला माहिती आहे? बरोबर. सर्वायकल कॅन्सर आपल्याला या दृष्टीने एक वॅक्सिन एक गेली 10-12 वर्ष अगदी रुटीनली वापरलं जातं. सर्वायकल कॅन्सरचं सगळ्यात मोठं कॉज आहे एक व्हायरस, HPV virus ज्याला म्हणतात, त्याच्यामुळे होणारा हा आजार आहे. तर याचं वॅक्सिन आता मार्केटमध्ये अगदी फ्रीली अवेलेबल आहे आणि ते 11 ते 13 वर्षाच्या मुलींमध्ये देणं गरजेचं आहे. लग्न झालेल्या स्त्रिया देखील ते घेऊ शकतात, पण 11 ते 13 वर्षातल्या मुलींनी घेतलं तर त्यांना सर्वायकल कॅन्सर होण्याची शक्यता 99% कमी होते. त्यामुळे HPV vaccine हे कुठलाही आजार टाळण्याचं अगदी महत्त्वाचं हत्यार आपल्याकडे आहे. कुठल्याही गायनेकोलॉजिस्टकडे अवेलेबल असतं ते. दुसरं, आता शेवटचा महत्त्वाचा मुद्दा मेंटल हेल्थ. मेंटल हेल्थ हा काही माझ्या परव्ह्यूमध्ये येणारा विषय नाही आहे, परंतु काय होतं साधारणपणे की तिची खूप चिडचिड होते, तिला हॉर्मोनल काहीतरी झालेलं आहे, तसं नसतं. तसं असलं तर ते शेवटी असतं. तिची चिडचिड होते, मग ते मेनोपॉजमुळे तरी होते, नाही तिच्या पाळीमुळे तरी होते, असं नसतं प्रत्येक वेळेला. Once in a while it is okay. तर चिडचिडीची, आपल्या अस्वस्थपणाची कारणं ही पाळीमध्ये आणि मेनोपॉजमध्ये कृपया शोधू नका. आपल्या आधीच्या जनरेशनची नव्हती होती एवढी चिडचिड आपल्या इतकी. आपली होती आहे तर त्याची कारणं आणखी वेगळी असणार आहेत. सो यावेळच्या वुमन्स डेची थीम आहे, माहिती आहे कोणाला यावेळची वुमन्स डेची थीम काय आहे? 2 मिनटं राहिली आहेत माझ्याकडे. कोणाला? ॲक्सेलरेट ॲक्शन, म्हणजे तुमच्या कृतीला गती द्या, अशी यावेळच्या जगभरामधल्या विमेन्स डेची थीम आहे. मग कुठल्या कृतीला गती द्यायची आहे? तर जेंडर इक्वॅलिटीच्या, लिंगभेद टाळण्याच्या कृतीला गती द्या. हे जगभरातल्या लोकांना यावर्षी सांगावं लागलं की जेंडर डिस्क्रिमिनेशन होतं आहे आणि ते टाळण्यासाठी आपल्याला या आपल्या प्रयत्नांना गती देण्याची गरज आहे. असं का सांगावं लागलं? आपण सगळेजण आपापल्या आजूबाजूला बघतो आहोत. 8 मार्चचा बैलपोळा झाला की आपण सगळेजण पुन्हा आपल्या रुटीनला लागून जातो. अगदी आत्ता कोणीतरी म्हणालं की महिला दिनाच्या शुभेच्छा मला नको हं. अरे, महिला आहेत म्हणून जग आहे. महिला दिनाच्या शुभेच्छा या सगळ्यांना हव्या आहेत. तर ॲक्सेलरेट ॲक्शन ही आपल्या घरापासून सुरू व्हायला पाहिजे. मुलाला देखील आपल्या स्वयंपाक करता यायला पाहिजे, मुलाला देखील घरकामामध्ये आपल्या मदत करता यायला पाहिजे. नवऱ्याने एक दिवस नाही, अनेक दिवस, किंवा बायको बिझी असेल तर म्हणायला पाहिजे की हो ठीक आहे, तू दमली आहेस ना, मी करतो, हो की नाही? आणि हे वायसे वर्सा, तो दमला तर आपण करणारच आहोत, हो की नाही? तर तुम्हा सगळ्यांना आयुष्यातील प्रत्येक दिवस आरोग्यदायी जावा, फक्त महिला दिवस नाही, प्रत्येक दिवस आरोग्यदायी जावा, सुखदायी जावा आणि समर्थशाली जावा, याच्यासाठी मनःपूर्वक शुभेच्छा. Thank you.